नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय गोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचारी तथा संवर्ग कर्मचारी संघटना यांच्या राज्यव्यापी संपामध्ये तेल्हारा नगर परिषदेचे कर्मचारी आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले आहेत. तेल्हारा नगर परिषद प्रांगणामध्ये या संपाची सुरुवात झाली असून कर्मचाऱ्यांच्या समस्यांची शासन स्तरावर कुठलीही दखल न घेतल्यामुळे नगरपरिषद कर्मचाऱ्यांना हा संप करावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया श्रीकृष्ण पोहरकार, अध्यक्ष, कर्मचारी संघटना यांनी दिली आहे. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
आम्ही तेल्हारा नगर परिषदेचे सर्व कर्मचारी आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नगर परिषदेचे सर्व कर्मचारी संपावर गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा तेल्हारा नगर परिषदेचे कर्मचारी संपूर्णपणे शंभर टक्के संपात सहभागी आहोत. शासनाने हा संप कशासाठी आहे ह्याबाबत सर्व माहिती असल्यानंतरही शासन स्तरावर आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, म्हणून आम्ही सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रातले संपावर जात आहोत. आमच्या दोन हजार पाच नंतर कोणत्याही कर्मचाऱ्याला साधी कोणत्याही प्रकारची पेन्शन नाही, दोन दोन महिने ग्रँट येत नाही. आम्हाला जिल्हा परिषद, नगर परिषद, जिल्हा परिषद पंचायत समितीप्रमाणे आम्हालासुद्धा कोषागारातून वेतन मिळावे ह्याबाबतसुद्धा आम्ही वेळोवेळी शासनाकडे विनंती अर्ज मागण्या केलेल्या आहेत, परंतु शासनानं आजपर्यंत आमची दखल न घेतल्यामुळे आम्हाला हा पवित्रा उचलावा लागतो. तरी शासनाने लवकरात लवकर ह्यावर तोडगा काढून होणाऱ्या जनतेच्या गैरसोयीबाबत तत्पर निर्णय घ्यावा ही आमची नम्र विनंती. कर्मचारी संघटनेचा, कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सब.